ज्यांना निवडून दिलं ते काय करतायत? रावसाहेब दानवे पाटील आपण काय करताय? अब्दुल सत्तार साहेब आपण काय करताय? खासदार कल्याण काळेजी आपण काय करताय? आपल्या लेकरा बाळाचं भविष्य सुरक्षित आहे की नाही हे आपण बघितलं. आपण तेवढी पुंजी जमवली, आपण आपले घर भरून घेतले, आपण मालदीव म्यानमारला फिरायला गेला असाल, तिकडं अय्याशी करत असाल, मात्र शेतकऱ्यांच्या ज्या जबाबदाऱ्या होत्या त्या विसरून तुम्ही तुमच्या लिमिट आता क्रॉस केलेल्या आहे.
आजच्या उपोषणाच्या संदर्भात
आमचे मित्र दोन शेतकरी पुत्र नारायण लोखंडे आणि विकास जाधव मागच्या 5 दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. उपोषणाचा अर्थ काय? अन्न न घेणं, पाणी न घेणं. उपोषण कशासाठी आहे? शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी. उपोषण कशासाठी आहे? शेतकऱ्याच्या गाय गोठ्यासाठी, शेतकऱ्याच्या विहिरीसाठी, शेतकऱ्याच्या शासन देणाऱ्या प्रत्येक लाभासाठी हे उपोषण आहे. अधिकाऱ्यांनी मस्टर झिरो केले त्याचं हे उपोषण आहे. उपोषण कोण करताय? शेतकऱ्याचे पोरं करतायत. ज्यांना निवडून दिलं ते काय करतायत? रावसाहेब दानवे पाटील आपण काय करताय? अब्दुल सत्तार साहेब आपण काय करताय? खासदार कल्याण काळेजी आपण काय करताय? आपल्या लेकरा बाळाचं भविष्य सुरक्षित आहे की नाही हे आपण बघितलं. आपण तेवढी पुंजी जमवली, आपण आपले घर भरून घेतले, आपण मालदीव म्यानमारला फिरायला गेला असाल, तिकडं अय्याशी करत असाल, मात्र शेतकऱ्यांच्या ज्या जबाबदाऱ्या होत्या त्या विसरून तुम्ही तुमच्या लिमिट आता क्रॉस केलेल्या आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये तुमच्या घराच्या बाजूला, तुमच्या लाखोच्या करोडोच्या बंगल्याच्या बाजूला पोरं उपोषणाला बसले. पोरांची मागणी शेतकऱ्याची आहे आणि तुम्ही इकडे वाकूनही बघत नाही. एवढी मगरुरी तुमची आहे, एवढा मास तुम्हाला चढलेला आहे, एवढी मस्ती तुम्हाला आलेली आहे. तुम्ही येऊन बघणार नाही, उपोषणाची दखल घेणार नाही, आंदोलनाची दखल घेणार नाही. सरकार बस झालंय, सरकार हिटलरशाहीवादी वागतंय. मात्र लक्षात ठेवा, आम्ही हिटलरशाही होऊ देणार नाही. आम्ही या स्वतंत्र भारतात जन्माला आलेले तरुण पिढी आहोत. शेतकऱ्यांची, छत्रपती शिवाजी महाराजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वारसाची प्रेरणा घेऊन या ठिकाणी आम्ही लढत आहोत. लक्षात ठेवा, एक हिटलरशाहीवादी कराल, दडपशाही कराल, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यावर अन्याय कराल तर याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि हा वनवा तुमच्या घरापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आता वाटत असेल निवडणुका झाल्या, आपण निवडून आलो, आपण पडलो, आपण सुरक्षित आहे, आपला पोरगा आमदार झाला, आपला पोरगा नगराध्यक्ष झाला, आता शेतकऱ्याशी काही घेणं नाही, मस्टर झिरो होतं काय, गायगोट्याचे बिल निघता काय, विहिरीचे बिल 3-3 वर्ष थकता काय, आपल्याला काही घेणं नाही, आपण सरकारमध्ये आहे, आपले संबंध चांगले आहे असं जर का वाटत असेल तर आजूबाजूला बघा, ही जनता उभी आहे. ही जी जनता आहे ही शेतकऱ्याचे पोरं आहे आणि हे शेतकऱ्याचे पोरं तुमच्या नरड्याचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण यांच्या हक्काचं तुम्ही लुटून खाल्लंय, यांच्या लेकरा बाळाच्या शिक्षणाचं तुम्ही तुमच्या लेकरा बाळांना कमवून ठेवलंय, यांच्या हक्काच्या जमिनी, यांच्या हक्काचं उत्पन्न, यांच्या हक्काचा भाव तुम्ही तुमच्या घशात घातलाय. आणि एक दिवस जर का याचा व्यतिरेक झाला तर तुमच्या नरडीचा घोट प्रत्येक शेतकरी घेतल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. शेतकऱ्याची थट्टा मस्करी तुम्ही करताय आणि अधिकारी लोक इथल्या सीओला फोन केला, ते म्हणले कोण जरांगे पाटील इथं कशाला आले, इथं का लग्नाचा कार्यक्रम आहे का? त्या सीओला माझं सांगणं आहे, इथं येऊन बघा, 5 दिवस झाले मुलं उपाशी बसले, शेतकऱ्यांच्या मागणीसाठी बसले. तुमच्या तहसीलदारांना निवेदन दिलं, तुमच्या बीडीओला निवेदन दिलं आणि ते जर का तुम्हाला माहिती देत नसतील, ते जर का तुम्हाला उपोषणाविषयी माहिती देत नसतील आणि तुम्ही जर का इथं येऊन दखल घेणार नसाल तर आता जसं डफडा घेऊन आम्ही तहसील कार्यालयात घुसलो, आता डफडा घेऊन आम्ही बीडीओ कार्यालयात घुसलो. या झोपेचं सोंग घेणाऱ्या सरकारला जागण्यासाठी आम्ही हे सोंग घेतलं तर हे सोंग तुमच्या सीओ तुमच्या घरात, तुमच्या ऑफिसात, कलेक्टरच्या ऑफिसात घेऊन आल्याशिवाय उद्या आम्ही राहणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल शेतकरी शांत बसेल, शेतकऱ्यावर दडपण आणलं शेतकरी शांत बसेल, शेतकरी शांत बसणार नाही. जेवढा तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करणार तेवढा उद्रेक इथला शेतकरी केल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या लेकरांसाठी जे केलंय आमच्या शेतकऱ्यांच्या लेकरांसाठी करण्याचं आमचं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही हे करतोय. आता वेळ ही शांततेची होती, वेळ ही उपोषणाची होती. इथल्या प्रशासनाला माझी चेतावणी आहे, जर का आमच्या आंदोलनाकडं, उपोषणाकडं, आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्याकडं दुर्लक्ष केलं तर तुम्हाला तुमच्या देखील कार्यालयात सोंग घेऊन आल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तहसीलदारांना आणि बीडीओला जाऊन आम्ही जागं केलं, डफडं घेऊन त्यांच्या दरबारात त्यांच्या कानासमोर वाजवलं, तेव्हा त्यांनी धडाधड या ठिकाणी पत्र काढले विकासरावचं आणि या ठिकाणी नारायण भाऊचं मी अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी 5 दिवस अन्नाचा कण न घेता शेतकऱ्यासाठी खिंड लढवली. ही खिंड अजूनपर्यंत चालू ठेवली. इथं असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला अभिमान वाटायला पाहिजे की अरे आपल्यासाठी कोणीतरी लढतंय, आपल्या लेकराबाळासाठी कोणीतरी भांडतंय. अरे नेते त्याच्या त्याच्या पोरासाठी नगराध्यक्ष करण्यासाठी, आमदार खासदार करण्यासाठी धावतायत, पळतायत. मात्र तुमच्या लेकरांना चांगलं शिक्षण मिळावं, तुम्हाला चांगली व्यवस्था मिळावं म्हणून हे दोन शेतकऱ्याचे वाघ या ठिकाणी लढतात. म्हणून सर्वांनी जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवायच्या आहेत. इथल्या बीडीओला आणि तहसीलदारांना चेतावणी आहे, पुढच्या 15 ते 20 मिनिटांमध्ये इथं येऊन मागण्या पूर्णत्वाचं पत्र या ठिकाणी घेऊन हे उपोषण तात्काळ सोडवावं, अन्यथा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय जवान.
कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला,
शेतकऱ्याचा वाघ आला,
कोण आला रे, कोण आला,
शेतकऱ्याचा वाघ आला.
शेतकरी एकता.
असो.
या झोपी गेलेल्या प्रशासनाचं करायचं काय? या झोपी गेलेल्या प्रशासनाचं करायचं काय?
कॉपी द्या मग तुमच्या चालू आहे की नाही? आमचे माणसं मरायला आले, आता आज तुम्हाला दखल घ्यावं लागते, नाहीतर आम्ही
सोनाराचा विषय नाहीये. आज हे बघा, मी स्वतः पण आलोय साहेब, बरोबर आहे. व्हिडिओ पण आले होते त्यांचा तिथं स्पॉटवरती.
कुठं तुम्ही आला ना, काय झालं? उठले नाही ना उपोषण?
नाही, त्यांचा विषय जो मेजर विषय जो पार्ट आहे उपोषणांचा, तो बीडीओ साहेबांकडे.
कोणाकडे येतो? व्हिडिओ आले होते का? म्हणजे पंचायत समिती कुठे आहे?
हो, आले होते ना.
सर, त्यांचा तो त्यांचं म्हणणं आहे की त्यांचा तो विषय झाला, तुमचा विषय बाकी आहे आमचा. साहेब, तुमचा विषय बाकी आहे इथला.
बरं, सांगा ना. 50,000च्या वरचे व्हेरीफाय करायचे होते आणि रिव्हॅल्युएट करून द्या बघा.
हा
ते पण झालंय वाटतं का, मी सांगितलं होतं, पण ते बघून घेतो तरी मी. नसेल झाले तर होऊन जाईल. दळवीला बोलून घ्या.
बर, तुमच्याकडचा अजून एक तिसरी कोणती मागणी होती आपली? तीन होत्या ना तुमच्याकडच्या, एक कोणती?
हा, प्रतिनियुक्तीचा विषय
प्रतिनियुक्तीचा. तर या तिन्हीचं तुम्ही पत्र द्या, तुमच्याकडचं 5 मिनिटात काम संपून जात. सर आम्हाला बसायचाच काम नाही पडलं.
हे बघा मी.
सर मी आता मागच्या महिन्यात सांगतो बीडीओ साहेब, मी 6000 फायली इदवाच्या आहे आपल्या ह्या भोकरदन तालुक्यातल्या, किती आहे?
हा,
6000. तर एक सुद्धा ती फाईल मंजूर झालेली नाही आणि मला पत्र देऊन 2 महिने झाले. तुमच्याकडे निवडणूक होती मला माहिती आहे, परंतु ह्या ठिकाणी समितीने एक वर्षापासून नसेल तर तहसीलदार साहेबाला अधिकार आहे 3 महिन्यात मिटिंग घ्यायची. तुम्ही त्याच्यात 90 बोगस उद्या पण 10 खऱ्या वंचित ठेवू नका.
आता काय पाहिजे आपलं?
आता आपल्या याकडून यांच्याकडून तिन्ही पत्र मिळाले की यांचा विषय संपला आपला.
तुम्ही देताय का पत्र?
हो,
हा हो
मी बाहेर थांबू लगेच.
थांब येस.
हो हो, चला बाय, चला बाय.
अरे कोण आला रे, कोण आला?